विद्यार्थ्यांनो, आपण जर श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही मटेरियल अवेलेबल आहेत. त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो. तर लक्षात घ्या, टेक्निकलमध्ये नेटवर्क, हार्डवेअर, सॉफ्टवेअर इंजिनियर याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर टेक्निकल आपल्याकडे टोटल 1200+ प्रश्न आहेत टॉपिक वाईज. याची जी प्राईज आहे ती आहे 149. जे माध्यम असणार आहे ते इंग्लिशमध्ये तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी भेटणार आहेत. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील या ठिकाणी आपण दिलेली आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपण लेखापाल या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या टॉपिकवर टोटल 15 टॉपिक आहेत. यावर एकूण 1400+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹199. हे देखील आपण मटेरियल परचेस करू शकतात. माध्यम जे असणार आहे ते इंग्लिश लँग्वेज या ठिकाणी असणार आहे. त्यासोबत प्लंबरसाठी जर आपण फॉर्म भरला असेल तर प्लंबरकरिता आपल्याकडे 6 टेक्निकल टेस्ट उपलब्ध आहेत. प्रत्येकी 20 प्रश्न आहेत. ITI लेवलचे या ठिकाणी टेस्ट आपण डिझाईन केल्या आहेत. यामध्ये एकूण 120 प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त ₹49. त्यासोबत मिस्त्री याकरिता 5 टेक्निकल टेस्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रत्येकी 40 प्रश्न, असे एकूण 200 प्रश्न आहेत. प्राईज आहे 49. ITI लेवलचे क्वेश्चन या ठिकाणी आपण ॲड केलेले आहेत. त्यासोबत वायरमन याकरिता 5 टेक्निकल टेस्ट अवेलेबल आहेत. प्रत्येकी 40 प्रश्न, एकूण 200 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹49. त्यासोबत चालू घडामोडी आपल्याला जर पाहिजे असेल तर सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी देखील विचारण्यात येणार आहेत. तर लक्षात घ्या, जून 2022 ते एप्रिलपर्यंत विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटतील. एकूण 4000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹99. तसेच सामान्य ज्ञान यामध्ये बघू शकता राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि सामान्य ज्ञान मिक्स असे एकूण 4000+ प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. प्रश्न आणि 4 ऑप्शन या ठिकाणी दिले आहेत. प्रश्नाचं उत्तर देखील लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. याची प्राईज आहे फक्त ₹99. हे देखील आपण परचेस करू शकता. त्यासोबत इंग्लिशची देखील Question Bank आपल्याकडे उपलब्ध आहेत. चॅप्टर वाईज क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला भेटतील. 1100+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 129. त्यासोबत ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे. यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, टॉपिक वाईज क्वेश्चन असे एकूण 1300+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे ₹129. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्यासोबत मराठी व्याकरण याकरिता टॉपिक वाईज आपल्याकडे टेस्ट आहेत, मिक्स टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे ₹129. त्यासोबत लक्षात घ्या, आपल्याकडे 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्रत्येक 100 टेस्टमध्ये प्रत्येकी किती प्रश्न असतील या ठिकाणी आपण दिलेले आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, प्रत्येकी 100 प्रश्न, असे एकूण 4000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹199. पाठीमागे जेवढे एक्झाम झाले आहेत त्यांमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले त्या PDF देखील तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातील. प्राईज आहे फक्त ₹199. परचेस करण्याकरता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. परीक्षा अतिमहत्त्वाचे PDF देखील आपल्याकडे आहेत. याआधी IBPSने ज्या पद्धतीने प्रश्न विचारण्यात आले आहेत ते सेपरेट प्रश्न आपण या ठिकाणी केलेले आहेत. हे जरी पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. आणि लक्षात घ्या, आपण जी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान सरळ सेवा परीक्षा जी होणार आहे याकरता जे व्हिडिओ घेऊन येत असतो ते देखील आपण बघू शकता. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.